पेटली सकळ कांती रोमावळी, नावरेळे होळी दहन झाले. काय वाटलं असेल झाडांना? जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी जळाल्यानंतर असं काय दुःख होतं, त्यांच्या विरोधकांनी दुश्मनांनी त्यांच्या अंगावर उकळतं पाणी ओतलं होतं आणि त्या त्याचा काय त्रास झाला त्यांचं वर्णन त्या झाडांना सुद्धा तशाच भावना झाल्या असतील. मला तो अभंग म्हणावासा वाटतो. काय वाटलं असेल झाडांना? जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. पेटली सकळ कांती रोमावळी, पेटली सकळ कांती रोमावळी, नावरेळे होळी दहन झाले. फुटोनिया दोन्ही भाग होऊ पाहे, फुटोनिया दोन्ही भाग होऊ पाहे, पाहतो शिकाय हृदय माझे. घेऊन जीवन धावे लवलाही, घेऊन जीवन धावे लवलाही, कवनाचे काही नचले ते ते. तुका म्हणे माझी तू होसी जननी, तुका म्हणे माझी तू हो तू जननी, अनिक निर्वाणी कोण राखे. पेटली सकळ कांती रोमावळी, पेटली सकळ कांती रोमावळी, नावरे रे होळी दहन झाले.
पहा, तुकोबारायांनी इतक्या आर्तपणे सांगितलंय की काय झालं माझ्या संदर्भात, आणि आज तीच अवस्था या वेलींची, वृक्षांची झाली. अक्षरशः या वेली जळून गेल्या, हे सगळे पानं गळून गेले, इथले हजारो झाड जळून गेले. तुकोबारायाच्या भाषेत सांगायचं ना, अरे आता कोणीतरी धावा या, पाणी घेऊन या आणि वाचवा आम्हाला, असं झाड हे म्हणत असतील असं मला म्हणावंसं वाटतंय. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.